बघा, आज या ठिकाणी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी बाल आनंद मेळा अंतर्गत खरी कमाई आनंदी बाजार या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. या बाजार भरवण्याचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्याला विद्यार्थ्याच्या जीवनामध्येच असताना की खरेदी व्यवहार करता यावा. त्यानंतर या ठिकाणी आपण व्यवहार करत असताना समाजाशी कसं बोलावं, कसं वागावं, त्याच्यानंतर नफा तोटा काय असतो याची देखील विद्यार्थ्यांना माहिती व्हावी आणि आपल्या जीवनामध्ये काम करत असताना, कष्ट करत असताना, पैसा मिळवत असताना किती काम करावं लागतं, किती कष्ट पडतात याचं एक ज्ञान विद्यार्थ्यांना असावं. या दृष्टिकोनातून हा आनंदी बाजार या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. अतिशय उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद या बाजाराला मिळालेला आहे. आमच्या शिक्षकाने या ठिकाणी जर पाहिलं असेल की आमच्याकडे 24 तुकडे आहेत. या 24 तुकड्यामधून आमच्या असणाऱ्या वर्ग शिक्षकाने अतिशय दोन दोन स्टॉल, म्हणजे खाण्याचे दोन स्टॉल आणि भाजीपाल्याचे दोन स्टॉल, असे चार स्टॉल करून या ठिकाणी उत्तम नियोजन करून आज या ठिकाणी बाजार भरवण्यात आलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल की सकाळपासून या ठिकाणी पालकांनी देखील या ठिकाणी खरेदीसाठी झुंबड या ठिकाणी पालकांची झालेली आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनी देखील अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आजी माजी मुख्याध्यापक, आजी माजी शिक्षक ज्यांनी या शाळेमध्ये काम केलं असेल किंवा या तालुक्यामध्ये काम केलं असेल, ते अनेक शिक्षक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मी सर्वांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो की आपण पाहिलं असेल की बऱ्याच दिवसापासून या शाळेवर अतिशय या असणाऱ्या पालकांचं प्रेम आहे. अतिशय उत्कृष्ट असणारी शाळा आहे आणि सर्व प्रकारचे उपक्रम ही शाळा दरवर्षी राबवत असते. त्याच्यामधला आनंदी बाजार हा उपक्रम देखील आज आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. त्याबद्दल आपण या ठिकाणी पाहिलं असेल की अनेक विद्यार्थी या ठिकाणी खरेदी करत आहेत, अनेक शिक्षक आलेले आहेत, अनेक पालक आलेले आहेत, नाही का, आणि सुंदर रीतीने या ठिकाणी बाजार भरलेला आहे. या बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल या सर्वांचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि असंच आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावं अशा प्रकारची देखील सर्वांना विनंती करतो. आणि आमच्या चिमुकल्यांना तुम्ही खरोखर भरभरून आनंद दिला, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो, या ठिकाणी थांबतो.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कडा च्या वतीने जो बाल आनंद मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे, त्यानंतर खाऊगल्ली बाजार, तर या ठिकाणी पालकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन भरभरून असा प्रतिसाद दिल्याने मुलामध्ये उत्साह दिसत आहे. शाळेचे माजी सहकारी, मुख्याध्यापक, काही शिक्षक बंधू या ठिकाणी उपस्थित झालेत. त्या सर्वांचं शाळेच्या वतीने मी स्वागत करतो आणि या बाजाराला माझ्या शुभेच्छा देऊन थांबवतो.
केंद्रीय प्राथमिक शाळा कडा या ठिकाणी आनंद मेळावा आणि यामध्ये जो बाजार भरलेला आहे त्याच्यामध्ये भाजीपाला आहे, खाण्याची बरेच स्टॉल लागलेले आहे. मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावं आणि त्यांना नफा तोटा, नंतर लोकांशी कसं बोलावं, समाजात कसं वागावं याचं ज्ञान मिळावं या उद्देशाने हा बाजार भरवण्यात आलेला आहे. खरोखरच या शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत टकले सर आणि त्यांचा सगळा स्टॉफ याच ठिकाणी खूप मेहनत घेत आहे आणि त्याचमुळे या ठिकाणी या बाजारामध्ये सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. या ठिकाणी लोकांची गर्दीही भरपूर आहे. धन्यवाद.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कडा या ठिकाणी आनंद बाजार भरवण्यात आलेला आहे. भाजीपाला सर्व मुलांचं उत्स्फूर्तपणे असं स्वागत. माननीय टकले सर मुख्याध्यापक केंद्रीय प्राथमिक शाळा कडा यांचं खूप यामध्ये सहकार्य घेऊन त्यांनी चांगल्या हिरारीने भाग घेतला आहे. माझे सहकारी सर, सगळे मित्र कंपनी वगैरे सर्व लोकांनी भरभरून याच्यात यश दिलेले आहे. सगळ्या लोकांचं भरपूर असं प्रकारे इथं गर्दी जमलेली आहे. मुलांची देवघेव चालू आहे. पालक लोकंसुद्धा या ठिकाणी येऊन खरेदी करतायत. त्यामुळं या ठिकाणी आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. ते सगळ्याचा पाहून आम्हाला सुद्धा भरभरून असा आनंद या ठिकाणी झालेला आहे आणि अशा प्रकारे हे साजरा केलेलं आहे. त्याच्यामुळे मी सगळ्याला धन्यवाद देतो आणि थांबतो.
उद्या कड्याचा आठवडे बाजार आहे आणि शाळेमधला भाजीपाला आम्ही पालक म्हणून या ठिकाणी आलो, पण उद्याचा भरणारा बाजार, उद्याची खरेदी आजच आम्ही या ठिकाणी पूर्ण केली. आवश्यक असणारे सर्व भाजीपाला या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आणला होता, आम्ही तो विकत घेतला आणि पालक म्हणून यामध्ये सहभागी झालो. आमच्या बालपणी जो आनंद आम्हाला मिळाला तोच आनंद आज आयुष्याच्या शेवटच्या क्षणाला चौथ्या आश्रमामध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी या शाळेमध्ये आम्हाला मिळाला. याबद्दल या संयोजकाचे मी पालक म्हणून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.